नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात दोन्ही समुद्रामध्ये हे दो दोन चक्राकार दाब तयार झाले. या प्रभावामुळे महाराष्ट्रात तसेच देशात बऱ्याच राज्यात पावसाचा अंदाज आहे. आणि हा अठ्ठावीस तारखेला परत भुवनेश्वर या ठिकाणाहून तो विदर्भ साईडला तो चक्राकार लो प्रेशर येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचे संकेत आहेत आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र एकतीस ऑक्टोबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु एक अठ्ठावीस एकोणतीस या तारखांना पाऊस पडण्याची महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. कारण हा लो प्रेशर विदर्भ साईडला येत आहे तेलंगणातून, त्यामुळे परत पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच हा लो प्रेशर परत आणखीन एक नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबरच्या दरम्यान परत पावसाचे वातावरण तयार होण्याचा एक शक संकेत आहेत सध्या तरी. परंतु हा लो प्रेशर परत तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात परत आणखीन नोव्हेंबरमध्ये तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण परत बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्र, परत वातावरणात बदल झालेला आहे आणि परत जे अठ्ठावीस एकोणतीसला पावसाचे प्रमाण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी होते, तर मराठवाड्यामध्ये परत पावसाचे प्रमाण अठ्ठावीस एकोणतीस या तारखांना दाखवलेले आहे. आणि नोव्हेंबरच्या मध्ये देखील आठ सात नोव्हेंबरपर्यंत पावसाचा अंदाज काही मॉडेल दाखवित आहेत. पण सध्या तरी हा पाऊस एकतीस ऑक्टोबरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस जास्त काही राहणार नाही, हा पाऊस नॉर्मल स्वरूपाचा राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतातील पाणी द्यायचे असेल तर आपण देऊ शकता. कारण शेतकरी मित्र, हे जे वातावरण तयार होते, हा जो लो प्रेशर आहे, चक्रीवादळामुळं काय व्हायला लागले, चक्रीवादळ फास्ट गतीने एखाद्या दिशा दिशेने परत एखाद्या दिशेकडे निघून जात आहे, थोडे आत बाहेर त्याचे प्रमाण होत आहे. त्यामुळं पावसाचे प्रमाण देखील दाखवलेल्या टायमाला पाऊस पडत नाही. परंतु पाऊस आहे, फक्त तो एखादा दिवस मागपुढ होऊ शकतो, नसता चार पाच घंटे मागपुढ होऊ शकतो. परंतु सध्या हा पाऊस दहा ते बारा घंट्याच्या फरकाने चालू लागला आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, पाऊस आहे, परंतु हे जे चक्रीवादळ आहे हे कधी महाराष्ट्राच्या आपल्या बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीवर येत आहे, जवळ येत आहे, तर कधी लांब सरकत आहे. त्यामुळे पावसाचे प्रमाण हे कमी जास्त होत आहे. तर शेतकरी मित्र, सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळाचे रूपांतर लो प्रेशरमध्ये झालेलं आहे आणि हा लो प्रेशर एकोणतीस तारखेला हा विजयवाडा आणि विशाखापट्टणम करीत आहे. तसेच हा तेलंगणा या राज्यामध्ये येत आहे, तसेच छत्तीसगड या राज्यात येत आहे आणि तेथून त्याचा प्रभाव हा विदर्भ साईडला काही.
जिल्ह्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचा प्रभाव विदर्भ साईडला विदर्भामध्ये अठ्ठावीस एकोणतीस ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत पण पाऊस पडण्याची शक्यता आहे विदर्भ साईडला. आणि तसेच परत वातावरणात बदल होऊन काही जिल्ह्यामध्ये देखील परत पाऊस पडू शकतो. हा पाऊस मुंबई किनारपट्टी, नाशिक, सांगली सांगली कोल्हापूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण आहे आणि मराठवाड्यामध्ये देखील हा पाऊस पडू शकतो, कारण वातावरणात सातत्याने बदल झाला आहे. जोपर्यंत हा चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये आहे तोपर्यंत पाऊस राहणारच आहे. तर शेतकरी मित्र, सत्तावीस तारखेला मुंबई, नाशिक, जळगाव, संभाजीनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. परंतु हा पाऊस विदर्भ साईडला सत्तावीस तारखेला नाही. तसेच हा पाऊस अठ्ठावीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला देखील नाशिक, सांगली, पुणे तसेच अकलूज, सातारा, अहिल्यानगर, रत्नागिरी, मुंबई, पालघर या भागामध्ये अठ्ठावीस तारखेला देखील सहाच्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत बीड, गेवराई या ठिकाणी देखील राहू शकतो. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये देखील पाऊस शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये अठ्ठावीस तारखेला पावसाचे प्रमाण राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच अठ्ठावीस तारखेला नांदेड या ठिकाणी देखील हा पाऊस राहू शकतो. आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचं प्रमाण नाही. फक्त लातूरच्या देगलूर, निलंगा या भागामध्येच पाऊस होऊ शकतो. तसेच नांदेडला देखील पाऊस होऊ शकतो अठ्ठावीस एकोणतीस तारखेला. तसेच एकोणतीस तारखेला संभाजीनगर, जालना, लोणार, माजलगाव, परभणी, हिंगोली, अमरावती, पुसद, नांदेड तसेच बुलढाणा या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि लातूरच्या निलंगा, उदगीर या भागामध्ये देखील पाऊस होऊ शकतो. तसेच सोलापूर, तुळजापूर, अकलूज, सांगली, सातारा, पंढरपूर या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्य शक्यता आहे. करमाळा, बार्शी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच कराड, सांगली, सातारा, पुणे, खेड, खपोली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस होणार आहे. पण अति जोरदार पावसाचे संकेत सध्या टळलेले आहेत. हा फक्त नॉर्मल पावसाचा अंदाज सध्या आहे. नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस पडू शकतोय एकोणतीस तारखेला. आणि शेतकरी मित्र, एकोणतीस तारखेला आज रात्री हा पाऊस जळगाव, मालेगाव, संभाजीनगर च्या काही भाग, जालना, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच पैठण, गेवराई, माजलगाव, परळी, परभणी, हिंगोली, जिंतूर, नांदेड, अहमदपूर तर लातूरच्या काही भागामध्ये नॉर्मल पाऊस पडू शकतो एकोणतीस तारखेला. तसा पाऊस शेतकरी मित्र तीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस शक्यता आहे. तीस तारखेला देखील अहमदपूर, परळी, माजलगाव, परभणी, हिंगोली, जालना, पैठण, गेवराई, संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये पाऊस शक्यता आहे. तसेच मनमाड, नाशिक या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण अंशतः राहून पाऊस हा.
इतर जिल्ह्यामध्ये पडणार नाही. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ एकतीस तारखेला देखील त्याच पट्ट्यामध्ये पाऊस राहणार आहे आपण आता सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये, परंतु पावसाचे प्रमाण हे जरा अल्पच राहणार आहे. हा पाऊस तसे परत एक दोन ते सहा नोव्हेंबरपर्यंत नॉर्मल पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि तरी शेतकरी मित्र, आपण रोजच्या रोज व्हिडिओमध्ये रोजच्या रोज ताजे अपडेट टाकत जाऊ, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये प्रत्येक दिवशी दोन दिवसाचा हवामान अंदाज टाकणार आहोत. आणि कारण ताज्या हवा हवामान अंदाजामध्ये पावसाचे वातावरण हे क्लिअर समजते. तर त्यासाठी आपल्या शेतकरी मित्र रोज रोज व्हिडिओ पाहावं लागेल, म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे का नाही हा समजणार आहे. तसेच हा पाऊस चार तारखेला देखील, चार नोव्हेंबरला देखील पावसाची शक्यता आहे शेतकरी मित्र. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील हा पाऊस पडू शकतो चार नोव्हेंबरला चार नोव्हेंबरला आणि सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पाच नोव्हेंबरला देखील वातावरण राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये. परत सहा नोव्हेंबरला देखील हा पाऊस संभाजीनगर, बीड, लोणार, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या नाशिक या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस येण्याचे कारण म्हणजे शेतकरी मित्र, जो चक्राकार दाब बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे एक चक्राकार, आणि त्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्र हे वातावरण तयार झालेले आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.